जय हरी मित्रांनो, आपण बघू शकता आपण ही तूर जी एस आर टी तंत्रज्ञान त्या पद्धतीनं केली होती. एक एकर प्लॉट आहे आपला आणि ह्या प्लॉटचा आपण याच्या अगोदर व्हिडिओ अपलोड केलेला आहे यूट्यूबवर, भेंडी लागवड आणि भेंडीमध्ये आंतरपीक काहीच मेहनत न करता, कुठल्याच खुरपणी नाही, कुठलीच पाळी नाही. आणि बघू शकता तुम्ही आता सध्या प्लॉट प्लॉटची हाईट किती, म्हणजे मी साडेफूट पाच फुटाची हाईट आहे आणि माझ्या हाताला असे लागेल जवळपास सहा सात फुटाची आठ फुटाची तुरीची हाईट झालेली आहे आणि अंतर हे मधला जवळपास आठ फूट आहे. आता सध्या बघू शकतो तुम्ही पूर्ण अंतर हे खेटलेलं आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही बघा आता आपण याला हे बघा आता सध्या खालचं खाली पूर्ण रान झाकलेलं आहे सध्या. तुरीचं खोडही चांगलं पोसलेलं आहे. याला दोन एक एक गोणी फक्त एकरला दोन गोण्याचा बेसळ डोस टाकलेला आहे आपण, दोन वेळेस टाकला आणि एकदा आपण ब्लू कॉपर याला सोडलेलं आहे खालून मर न येण्यासाठी. तुम्ही आता बघू शकता सध्या जी भेंडीचे हे होतं ते बघा कशा पाय पद्धतीने कुजलेले आहेत. जे भेंडीचं खोडं आहे ना ते आज ऑटोमॅटिक अशा पद्धतीनं पूर्ण कुजून गेलेले आहेत. आणि याला दोनदा आपण ग्लॅसिला आणि ते सुमीमॅक्स हे मारलेलं आहे. व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच की आपण शेतीला खूप मेहनत करतो आणि खूप खर्च करतो, शेवटी उत्पन्न आणि खर्चाचा जर ताळमेळ लावला तर शेतकऱ्याच्या पदरात शिल्लक काहीच राहत नाही. परंतु आपण शेतकऱ्यांनी टायमिंग, शेतीला थोडं टायमिंग महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस बारीक बारीक तण असतं त्यावेळेसच फवारणी होणं गरजेचं आहे आणि त्यामुळं ते तण नियंत्रण राहून तुमचं तुम्हाला उत्पन्न चांगलं मिळू शकतं. आणि तुरीला कुठल्याहीच प्रकारचा इफेक्ट होत नाही. तुम्ही मागचे बी व्हिडिओ बघू शकता तूर कशी होती त्यावेळेस, आणि त्यावेळेस तण खूप मोठं होतं आणि आता बघू शकता तुमचं तूर कशी झालेली, पूर्ण आठ फुटाचं अंतर आहे. आता सध्या आता थोडं आता फवारणी घेणार आहे आपण याला, बुरशीनाशक आणि थोडं शेंडे आळी म्हणजे पांडे पाने गुंडाळणारी आळी पडलेली, त्यासाठी आपण कोराजन घेणार आहोत. मग ते औषध घेतल्यानंतर काय एक महिना आळी कंट्रोलमध्ये राहील. आता सध्या आता ही याच्या अवस्थेमध्ये आता कुडंमुडं कुडंमुडं असे गोण्यामध्ये आहे ती, अजून आठ पंधरा दिवसात तिला फुलं लागतील. त्यामुळे आपण जर आता कोराजन आणि कोणता बुरशीनाशक आणलेलं आहे ते बुरशीनाशक आपण याच्यावर स्प्रे करणार आहोत. परंतु याच्यात असं लक्षात आलं, दुसरी मेहनत जे केलेली पण तूर आहे आपल्याकडं, परंतु हिच्या मेहनत नाही झाल्यामुळं हिची जी मुळं असती त्या मुळ्याची संख्या तुटल्याने, म्हणजे मुळी तुटली नसल्यामुळं हिची एकदम चांगली ग्रोथ झाली आणि एकदम भारी क्वालिटी, पानाची साईज बी तुम्ही चांगली आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहे. त्यामुळे आपण एस आर टी तंत्रज्ञान म्हणजे चांगलं आहे बुवा. लेबरचा आपण खर्च त्या ठिकाणी टाळू शकतो. तुम्ही बघू शकता खाली हे बेड होते पहिले, ह्या बेडवरच आपण भेंडी लागवड केली होती. तुम्ही इकडे दुसरे बेड पण बघू शकता आपण. हे बघ, हे बेड पण आहे. हे बघ खाली आता हे सगळं कशा पद्धतीने कुजलेलं आहे. हे बघ आता हे कुजून चाललं आहे ही भेंडी पण, परंतु याचा चांगला आपल्याला रिझल्ट मिळालेला आहे. आणि ठिबक टाकलेली आहे. ठिबक ठिबकमुळं काय होतं, आपण बुरशीनाशक वगैरे खतं चांगल्या पद्धतीने सोडू शकतो आणि आपल्याला चांगलं उत्पादनं, ज्या फ्लॉरिंग शेंगाची अवस्था असते फुगवण्याची, दाणा चांगला, तर चांगलं आपण खतं सोडून त्याला चांगल्या पद्धतीने आपण त्याचा आपल्याला रिझल्ट मिळू शकतो. त्यामुळे नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला तर हे करा, आणि काही अडचण असेल तर तुम्ही संपर्कही करू शकता सत्त्याण्णव पासष्ट पंच्याण्णव चोपन्न छप्पन या नंबरवर. तुम्हाला सगळं माहिती तुरीविषयी अजून दुसऱ्या पिकासंदर्भात देऊ शकतो आपण. आणि चांगला आपण यामध्ये खर्च वजा करून आपल्याला चांगलं तुरीचं उत्पन्न मिळू शकतं. मागच्या वर्षी आपण एक एकर तूर बेडवर लागवड केली होती, तर तिला आपल्याला एकरी चौदा क्विंटल ॲव्हरेज मिळालं होतं एक एकरमध्ये. हे पण ॲव्हरेज त्याच तोडीत जाईल, पण थोडं कमी होईल, कारण आपण बेडवर भेंडी लावली होती आणि बेडच्या खाली तूर लावली होती. परंतु आता ते तुरीच्या मुळे पूर्ण या भेंडीच्या बेडवर आलेले आहेत, कारण आपण त्यात मेहनत केलेली नाही आणि चांगल्या पद्धतीने तुरीची ग्रोथ वाढलेली बघू शकता तुम्ही. असेच काही व्हिडिओ पाण्यातील काही असतील, समस्या असेल आपण तर तुम्ही संपर्क करू शकता. जय हरी.